जर पुण्यात जर पुण्यात माझा बंगला झाला, खालचा वरचा असो, दोन फ्लोअरचा.
आता ही घर घेणार, आदिती ताई खाली राहणार वॉचमॅन म्हणून.
<laughs> नाही हो, असं नको बोला. आदिती ताईला म्हणलं मी जर बंगला घेतला ना, वर मी राहील, खाली तुम्ही राहा. म्हणजे कसं आहे, सुकल्या दुकल्याला जवळ राहायला जातील नाही का, भाडं बिडं घेणार नाही म्हणलं. मग आदिती ताई म्हणे माझ्या नावावर करशील का घर? <laughs> नावावर कशाला करू सांगा बरं, राहू देते ते लई मोठी गोष्ट आहे.
अगं मग माझं घर काय वाईट आहे?
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर एका ताईने मला सांगितलं की शिवलिंगचं तोंड उत्तर दिशेला कर, म्हणून मी तसं ठेवलं. त्यानंतर हे गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थ हे अशुनी दिलेले, तर मी हे देवाऱ्यात ठेवले. आणि माया काकूनी छान आशीर्वाद दिला, छान बोलत होते की नाही का गणपती बाप्पा आणि स्वामींमुळे तुझं चांगलं होईल, मंदिरात ठेव. मी लगेच मंदिरात, म्हणजे मंदिरात ठेवणार नव्हती, पण माया काकू बोलले म्हणून मी ठेवलं. त्यानंतर माझी इकडे देवपूजा झालेली आहे, बघू शकता. देवपूजा झाल्यावर असं घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटते ना, बस कधी विचारू नका. तर तुम्ही जे सांगता ना मला कमेंटमध्ये ते मी ऐकते बरं का, असं नाही की म्हणजे नुसतं वाचून सोडते, तर ते प्रत्यक्षात उतरवते. त्याच्यामुळे छान असे कमेंट करत जा आणि कमेंटमध्ये जे जे तुमच्याकडून होईल तेवढं छान छान मला सांगायचा प्रयत्न करत जा, ठीक आहे. तर तुम्ही म्हणणार हे सुपारीची पूजा कशाला, तर मी काही ना काही काही ना काही करतच राहते. म्हणजे वास्तू उपायामध्ये मी लय म्हणजे विश्वास ठेवते बरं का. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली मी, आंघोळ झालेली आहे, देवपूजा झालेली आहे, दिव्यामध्ये मस्त फूल आलेलं आहे, पण ते आता दाखवणार नाही, मी घाईमध्ये आहे, रोजच घाईमध्ये असते, काय करू, माझ्या मागे घाईच लागलेली आहे. एक नाही कामं आहे शंभर आणि करणारी एकटी, कुठं कुठं धावणार सांगा. तर मयंकचं आवरून दिलेलं आहे, मयंक कुठला त्याची आंघोळ तयारी वगैरे सगळं व्यवस्थित आवरून दिलेलं आहे. आता त्याला त्याच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण बनवते बनाना शेक. तर आता मी बनाना शेक बनवते. उपाशी राहिलं तरी चालेल, पण बनाना शेक हे तीन महिने कंटिन्यू प्यायचं. म्हणजे कसं मयंकचे गाल असे वर आले का मला भारी वाटेल नाही का रे, है ना? तोंड नको फाडत जाऊ गळ्या तू,
मला गोरा बी व्हायचंय.
गोरं बी व्हायचंय. <laughs> गोरं होण्यासाठी असेल ना काही तर सांगा मित्रांनो.
ते आहे ना.
चला मी तुम्हाला फुल दाखवते.
नाही,
अरे आज हा ब्रेसलेट घालायचा विसरली. तर बघा मित्रांनो, दिव्यामध्ये फूल आलेलं आहे, I hope तुम्हाला दिसत असेल.
हे तर दाखवशील.
आणि हे छान आहे का दिव्याचं खालचं, हे मला सांगा, हे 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 स्टिकर आणि दिव्यामध्ये हो फुल आलेलं आहे.
हम्म. मम्मा हे तर कोणी,
आणि हे माझे गणपती बाप्पा आणि स्वामी, तर किती छान अस
आणि हे आमचे जुने स्वामी
जुने स्वामी आम्हाला विसर्जन करायचंय, मग करायचंय.
नाही करायचे, नाही नाही.
तर चला मग आता हे ब्रेसलेट वेअर करायचं राहिलं रे.
तर चला, आज मी बे ब्रेसलेट वेअर केलेला आहे. त्यानंतर आज पण मला दोन तीन प्रमोशनची कामं घ्यायची. आता हे प्रमोशन येऊन पडलं, बापरे, एवढे दिवस झाले ना, लय वेगळं वाटायला लागलं मला. म्हणजे माझ्या धावपळीमुळे आणि मध्येच माझी तब्येत खराब झाली ना, त्याच्यामुळे ते काही पॉसिबल झालं नाही. पण आज रात्री शंभर टक्के मी याचं प्रमोशन देणार आहे. तर चला आता हे सगळं राडा आवरायचं, कामं आवरायचे. आधी बनाना शेक करते. तर या तुम्ही पण बनाना शेक प्यायला. तुम्ही पण बारीक असाल तर बनाना शेक पेत जा, म्हणजे कसं आहे वजन वाढते. तर आता सध्या माझं वजन आहे, तुम्हाला सांगते, सत्तेचाळीस. हो हो पाच किलो आहे. <laughs> या मयांकचं काय करू बाई, आई शपथ, त्या रिंग लाईटचा काहीतरी उपयोग झाले पाहिजे. तर काय म्हणत होती मी, हां सत्तेचाळीस किलो वजन आहे माझा.
अय, पाच किलो आहे.
एक महिन्यानं पाच किलो वजन आहे माझा. पुढच्या महिन्यात दहा किलो झाले पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू.
वीस किलो झालं पाहिजे.
तर चला मग करा कंटिन्यू. फ्रेंड्स, देवपूजा वगैरे आवरल्यानंतर मी पहिले बनाना शेक पेत असते आणि मग बाकीच्या कामाला लागत असते. तर मला एक गोष्ट सांगा, मी एवढे प्रयत्न तर करत आहे, पण खरंच शंभर टक्के तब्येत होईल का बरं माझी? आता माझीच नाही तर मयंकला पण प्रयत्न करत आहे. आधी सर्वात अगोदर त्याला बनाना शेक बनवून दिला, त्यानंतर मी बनाना शेक बनवून पिलेला आहे. आता मी एवढी धावपळ करते, एवढी धावपळ करते की अक्षरशः माझ्या खाण्याकडे सुद्धा लक्ष राहत नाही. मग मला सांगा, आता हे बघा, मयंकला नेऊन दिला बनाना शेक, आता परत माझ्यासाठी बनवते. तर एवढी धावपळ करते की खाण्याकडे सुद्धा लक्ष राहत नाही. नुसतं बनाना शेक खाऊन माझी खरंच तब्येत होणार आहे का बरं? पण तरी पण चला, ट्राय करायला काय हरकत आहे नाही का. आता सध्या माझं वजन आहे सत्तेचाळीस पॉईंट काहीतरी, आणि बघू आता वजन झालं तर ते तुम्हाला दिसणारच. मी एक महिन्याने वजन मोजून दाखवणारच. मग जर झालं तर तुम्ही पण ट्राय करा, म्हणजे जे बारीक असतील ते बरं का. तर चला मग बाकीचे कामं तसेच, म्हणजे आपलं काम करता करता खाता पिता सगळे कामं आवरत असते मी अशा पद्धतीने. आता बाकीचे कामं पडू देते. मयंक म्हणला मला ॲपल खायचं आहे, मग त्याला लगेच ॲपल वगैरे काटून दिलं. आणि आज जायचं आहे मला बाहेर एका ठिकाणी, ते प्रमोशनचं काम आलेलं होतं, तिकडे बघायचं आहे जरा काय. जाऊन बघितलं तर समजणार ना नाही का, असं घरात बसून काय उमजणार आहे. पण सपोर्ट. तर आली मी मयंकला शाळेत सोडून एक छोटासा व्हिडिओ बनवला इंस्टाग्रामवर. विषय काय माहिती का, या माणसांना का मी हिरोईन दिसते का काय, करिश्मा कपूर, माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय दिसते काय माहिती, काहीतरीच कमेंट करत बसते बाबा. कमेंट म्हणजे कमेंटचं तर जाऊ द्या, पण डी एम डी एममध्ये एक पोरगा मला म्हणतो, पोरगा नाही तो माणूस आहे, त्याला एक छान असं गोंडस बाळ होतं. मला म्हणतो काय म्हणे बाई, मी तुला लाईक करो, काहीतरी I love you असं टाकलं त्यांनी. हे देवा भगवाना ईश्वरा, अरे एका लेकराच्या आईवर तू लाईक मारतो, <laughs> लाईक करतो, तुला लाज वाटू दे, त्या लेकराला सांभाळ रे बाबा. कसले कसले लोक राहते जगामध्ये बापा, भयंकर आहे, अवघड आहे. तर आता मी मयंकला शाळेत सोडून आली. आता मला स्वयंपाक करून त्याला टिफिन नेऊन द्यायचा, व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ टाकायचा, त्यानंतर घरातली कामं आवरायची. आणि तुम्हाला अजून एक दाखवायचं आहे, थांबा. तर हे बघा, हे माझं ना मनी प्लांटचं झाड चांगलं आलं आहे, पण इथं काय झालं आहे बघा बरं, हे असं म्हणजे नाही का, हे बघा हे बघा, म्हणजे मलाच प्रश्न पडला झाड खराब व्हायला लागलं का, कारण पत्त्यावर पण हे बघा, हे बघा, हे असं इकडे जळल्यासारखे झालेत. कशामुळे असं झालं असेल बरं, मला सांगा यार, काही कळत नाही म्हणून विचारते मी. आणि त्यानंतर इकडं आपला ॲलोवेराचं झाड, याला बी हे बघ, हे पत्ते कसे झालेत. त्यानंतर आपला हा पण झाड, याला पण पिवळे पिवळे पत्ते आलेत. हे बघा, कशी काळजी घ्यावी, एवढं पाणी टाकून काळजी घेऊन सुद्धा असे व्हायला लागले झाडं. नजर लागली काय कोणाची? तर चला आता नाही का मस्त आता स्वयंपाकाला लागते, डबा नेऊन देते, स्वतःही खाते आणि मस्तपैकी व्हिडिओ वगैरे एडिट करून टाकते, मग कामं करते. मग मला जायचं आहे तिकडं, लांब जायचं आहे, दोन ठिकाणी जायचं आहे. जाणं होईल का नाही मला नाही सांगता येत, कारण आता इथंच साडेबारा वाजले, कधी आवरायचं हे सगळं, कधी जायचं, कधी व्हिडिओचे कामं, कधी अरे रे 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 बापरे, लय बिझी झाली आहे शेड्यूल. आणि हो, खाली दिमाग शैतान का घर होत आहे, माणसाने कुठंतरी बिझी राहायचं, पण चांगल्या कामात बिझी राहायचं, वाईट कामात नाही. बिझी राहण्याचे प्रकार असतात. तर चला करा कंटिन्यू, बोलते नंतर. फ्रेंड्स, बाहेर चालली होती माझ्या मम्मी पप्पाचा फोटो घ्यायला स्टुडिओमध्ये, तर एक आजी दिसल्या मला आणि मला माझ्या आजीची आठवण आली, त्यामुळे थोडासा शूट घेतला मी.
चला मॅडमला पाणी द्यायचं आहे. अया हे काय घेऊन आला हो? हा पाणी घ्या. काय आणलंय बया?
धन्यवाद.
लय जीव दिसतोय काहीतरी.
अशी अशी बहीण पाहिजे बाई, बघा बरं, आयता पाणी हातात दिला मोठ्या बहिणीने, किती नशीब लागतो बघा.
आणि तुम्ही काय छातीला असं इथं लावून बसलाय? काय विशेष काय
हे माझी जाण आहे हो, सगळं काही आहे याच्यात, तर माझी दुनिया आहे सगळी. दाखवते ना तुम्हाला
काय आहे पण काय आहे विशेष काय आहे असं?
विशेष यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे, तुम्हाला माहित नाही फक्त.
मला माहित आहे की तुझं सर्वात महत्त्वाची प्रेमाची गोष्ट कोण आहे, माहीत आहे मला.
<laughs> हे बघा मित्रांनो, फोकस करा,
वा छान छान. हिचे आई वडील आहेत.
मम्मी पप्पाचा फोटो बनवून आणला छान. कसा वाटतोय मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि त्यात हा आयता पाणी पाण्याचा ग्लास भेटला, त्यात किती नशिबान आहे. लहान बहिणीला राबू राबू घेतात, पण मला इथं नशीब किती चांगलं आहे बघा, आयता पाण्याचा ग्लास भेटतो. आता नावं ठेवू नका की आदिती ताईचं तू करायला पाहिजे, त्यांना करायला लावते, ते जीवच तेवढा आहे त्यामुळे करते. बसा बसा बसा, आली होती इकडं, बोलते नंतर. तर मित्रांनो हे बघा, एक पार्सल आलंय. आलंय म्हणजे मी मागवलंय स्वतः. एका दादाने कमेंट केली होती मला, म्हणे करिश्मा हे वाच, तुझं आयुष्य अजून बदलेल. मग कोणीतरी चांगलं सांगते ना, तर मी नक्कीच ऐकते बघा. तर हे पार्सल आहे बघा, ते बिल असेल हो.
काय नाही, एकशे सत्तर बा अठ्ठ्याहत्तर रुपयाची आहे. तर हे पुस्तक आहे बघा, जीवन की खोज ओशोची. तर हे मला कोणीतरी कमेंटमध्ये एवढी लंबी कमेंट केली ती, म्हणलं चला त्यांना मान सन्मान थोडासा, त्यांच्या म्हणण्यावरून मी हे बुक मागवलेली आहे. आता वाचून काढील, बघू काय इफेक्ट. म्हणजे प्रत्येक तसं पुस्तकेमधून काहीतरी शिकायला भेटते, पण एवढं खरं आहे, जे पुस्तकेमधून शिकायला भेटत नाही ती दुनिया शिकवते, म्हणजेच अनुभव, नाही का. जेवण आणलं आहे तुमच्यासाठी, घ्या डबा.
बघा.
बहीण म्हणलं थकून आली,
कामावरून कंटाळून आले, जेवायला घेऊन गेली.
हां, त्याच्यामुळे जेवण दोन घास, दोन घास जेवण म्हणलं.
हिंदीत आहे.
मग कळते की आपल्याला हिंदी, एवढं काय त्यात. जीवन की खोज म्हणजे हिंदीच झालं ना ते, त्यांनी पुस्तकीचं नावच तसं टाकलं, जीवन की खोज.
जीवन की खोज.
पुस्तक घ्या. तर चला बोलते थोड्या वेळाने. तर मित्रांनो नमस्कार, welcome back. इकडं आली होती मी, इकडं आल्यावर असं सगळं टेन्शन गेल्यासारखं वाटतं बघा, एवढं रिलॅक्स वाटतं ना डोकं, असं वाटतं काहीच टेन्शन नाही आहे. लय आईसारखी जीव लावते लेकराला, गरीब लेकराला, अनाथ लेकराला, है ना.
हम्म.
सीताफळ आणले वय या जेवण करायला. आता आम्ही जेवण करणार आहे. मी ते पार्सल तसंच, म्हणजे स्वयंपाक करायला मला टाईम भेटला नाही ना, मग मी ते पार्सल तसंच इकडं घेऊन आली. बाकी मयंकच्या टिफिनला दिला शाळेत. तसंच मला पार्सलवाल्याचा फोन आला, म्हणजे ते पुस्तकचं पार्सल आलं त्याचा. मग त्यानंतर मी ते पार्सल घेतलं आणि डायरेक्ट इकडं आली. ते फोटो घेतला मम्मी पप्पाचा, कसा बनला मला नक्कीच सांगा. त्यानंतर आली इकडं, थोडा वेळ बसली, गप्पा मारल्या. आता जेवण वगैरे करतो हे बघा. आणि दोन तीन ठिकाणी जायचे मला ते प्रमोशनसाठी. तर आता एकटी कशी काही जाणार नाही, एकटी कुठं कुठं धावपळ करू मी, त्याच्यामुळे म्हणलं चला सोबत. तर अजून घरातले कामं पडले, अजून व्हिडिओचे कामं पडले, अजून ते प्रमोशनचे कामं पडले. करू तर काय काय करू मी एकटी सांगा. सपोर्ट पाहिजे का नाही कोणाचा तरी. तर आदिती ताईसाठी एक सरप्राईज आहे, ते आत्ता नाही सांगणार मी, सांगणार नाही आत्ता. किती केस गळते तो बघा, कमी झाले तरी बी ते तेल वापरते त्यापासून, हे बघा कमी झाले, मोकार केस गळायचे ते तेल शॅम्पू. आदिती ताईसाठी सरप्राईज आहे, मोठा सरप्राईज आहे. म्हणजे एवढा पण मोठा नाही आहे, पण आपल्या हायपतीनुसार नाही का काहीतरी करायला पाहिजे असं वाटतंय मला. मग ते बाकीचं मी बोलेन नंतर, आता काही गरजेचं नाही. अजून दोन चार दिवस तरी, चार दिवस अजून. तर चला मग आता भाकर थापतेत, मग आम्ही जेवू, मग थोड्या वेळ बोलू. लय शांत वाटते बघा तुम्हाला, शपथ सांगते ना, असलो भारी वाटतं इथं. इथं म्हणजे इथं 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 म्हणजे घरात नाही.
तिथं म्हणजे
आता आधी तिथं घरात नसल्यावर मी काय करणार आहे येऊन सांगा. इथं भारी वाटते असं, गोद में अच्छा लगता है, ऐसे सर रख के सोना पड़ता है, फिर शांत डोका होता है मेरा.
हम्म.
हा, कोणीतरी आपल्याला समजून घेणारं असलं ना लय भारी वाटतं बघा, काही म्हणा.
तर चला करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, मी गेली तेव्हा जस्टच आदिती ताई कामावरून आली होती आणि तिचा पण काही स्वयंपाक झाला नव्हता. मग तिने लगेच भाकरी टाकल्या आणि मी पार्सल घेऊन गेलीच होती, कारण मला घरी व्हिडिओ वगैरे एडिट करताना स्वयंपाक करायला वेळच नाही भेटला. मग मी पार्सल घेतला, मयंकला टिफिन दिला आणि इकडे आली. या मित्रांनो जेवण करायला वांग्याची भाजी आहे, भात आहे, भाकर आहे, वरण आहे. एकाच ताटात जेवतो आम्ही, एका ताटात जेवल्याने प्रेम वाढते. <laughs> असं काही नाही, नवरा बायकोतच प्रेम वाढते, बहिणी बहिणीत प्रेम वाढते, सगळीकडे प्रेम वाढते सगळ्या नात्यामध्ये नाही का. एका ताटात जेवत जा, मैत्रिणी मैत्रिणी वगैरे वगैरे, आहे ना. बसा मित्रांनो, गप्पा मारायच्या ना माणसाने, असल्या गप्पा मारायच्या ना त्या काय हकीकत वाटली पाहिजे आणि त्याच्यातच आनंद वाटला पाहिजे. भले ते हकीकतमध्ये होऊ नाही तर नको होऊ. <laughs> आदिती ताईला म्हणलं आपल्याला लय पैसा कमवायचा, घर बांधायचं. तर आदिती ताई म्हणे घर तू बांधशील, मग तुझ्या घरामध्ये मला रा राहू देशील का? मग म्हणलं राहू देईल की, तुम्ही खाली राहा, मी वर राहते. मग आदिती ताई तर वेगळंच बोलायला लागले बाबा. काय बोलले हो, काय बोलले सांगा आता. ही करिश्मा हम्म.
आदित्य ही करा, आदित्य ती करा, भाकरी करून द्या, भाजी करून द्या, हे करून द्या, मला नोकरानी बनवून ठेवशील तू.
आई शपथ, <laughs> असे विचार येतोय माझ्याबद्दल. लोक बी खरं खरं लोक बी खरं खरं म्हणतील, हा आदिती ताई खरं बोलते, खरं बोलते, करिश्मा अशीच आहे.
स्वतःच घर झालं. आता बघ, तू घर घेणार,
मी स्वप्ने पाहते ना मित्रांनो, कसं आहे सगळ्यांना पुढं घेऊन जाण्याचे स्वप्न पाहते, चांगले स्वप्न. बाय चान्स विचार करायला काय जाते ना का, इमॅजिन करायचं असं. जर पुण्यात जर पुण्यात माझा बंगला झाला, खालचा वरचा असं दोन फ्लोअरचा.
आता ही घर घेणार, आदिती ताई खाली राहणार वॉचमॅन म्हणून.
<laughs> नाही हो, असं नको बोला. आदिती ताईला म्हणलं मी जर बंगला घेतला ना, वर मी राहील, खाली तुम्ही राहा. म्हणजे कसं आहे, सुकल्या दुकल्याला जवळ राहायला जातील नाही का, भाडं बिडं घेणार नाही म्हणलं. मग आदिती ताई म्हणे माझ्या नावावर करशील का घर? <laughs> नावावर कशाला करू सांगा बरं, राहू देते ते लई मोठी गोष्ट आहे.
अगं मग माझं घर काय वाईट आहे का? अगं बाई, नाव करत असेल तर येते.
इथं सक्का भाऊ सक्क्या भावाला काही देत नाही आपला तुकडा, आणि म्हणे माझ्या नावावर कर म्हणे घर.
आता तू टू बी एच के, मी to be H के, बहीण आहे ना तुझी मी.
हो मग हाय की, मग राहू देईल की तुम्हाला.
मग मला माझ्या नावावर करून,
नावावर कशाला करून देऊ मित्रांनो, राहू देते हीच लई मोठी गोष्ट आहे ना.
मग माझं घर नाही का मला राहायला?
हा मग काय हाकलून देणार आहे का मी?
इथं माझं स्वतःच घर आहे की.
अहो मोठा बंगला झाल्यावर या ना तुम्ही माझ्या बंगल्यामध्ये राहायला, आहे की नाही? सपोर्ट करताय नाही हो, शपथ हो नाही बाई, माझी बहीण म्हणूनच राहू देईल मी, कशाला वॉचमॅन म्हणू, आहे की नाही?
वॉचमॅन म्हणून करिश्मा मॅडमला भेटायचं नाही.
तर मित्रांनो अशाच आमच्या कवाच्या गप्पा चालल्या होत्या, मस्त कॉमेडी करत होतो, लय वेळपर्यंत गप्पा मारल्या. आता जावं म्हणलं, ते काही तिकडं फोन लागत नाही आहे, उद्या वगैरे जाऊ, अजून दुसरे बी कामं पडले आहेत माझे. सहज कॉमेडी नाही का, विचार करायला बी किती भारी वाटते. करिश्माचा पुण्यात बंगला.
अरे हकीकत मध्ये नाही जाऊ, स्वप्नात तरी जाऊ रमू.
हा बघा ये हुई ना बात. हकीकतमध्ये नको, पण माणसाने स्वप्न बी असे पाव की ते स्वप्न पाहताना असं चेहऱ्यावर स्माईल आलं पाहिजे. वाव, माझं स्वप्नातला बंगला. नोकर चाकर असतील का आदित्य?
<laughs>
जरा एक्स्ट्रा व्हायला लागलं का? घर झालं तेच लई नाही का? नोकर नोकर चाकर राहतील.
आपण काम करू, आपण पैसे कमवू.
नाही हो, आपण असे ऑर्डर देऊ, अय कमला झाली का चा, अय विमला झालं का ये.
<laughs> आपणच विमला बनवू, आपणच कमला. तू चहा कर, मी पाणी ठेवते.
नको असं.
तू साखर टाक, मी चहापत्ती टाक.
आई शपथ, असं नको. मी मस्त आंबेगावात माझा फ्लॅट होईल मोठा, एक खाली एक.
आंबेगावलाच काय काय आंबेगाव मध्ये काय?
आंबेगावात तिकडं भारी येतो फ्लॅट.
नऱ्यात नाही का?
नऱ्यात नऱ्यात जाऊ आपण, डायरीत जाऊ.
<laughs>
तर तिकडं माझा खाली वर बंगला, एक आदिती ताईचा खाली, माझं वर. नऊ नोकर चाकर लावू आम्ही. मग रामू काका मेरी चाय लाव.
रामू काका कोण?
तोपर्यंत आपण आजी होऊन जाऊ. किती भारी यार, नुसतं स्वप्न जरी बघितले तर किती भारी वाटतं ना. मयंक म्हणतो थांब, मी मोठा झाल्यावर आर्मीत जाईल, तुला बंगला बांधून देईन आणि थार घेऊन देईल म्हणतो आतापासूनच. बघा बरं.
आणि आदिती का मावाला पण घेऊन देतो.
हो, आदिती मावशीला एक बंगला आणि तुला एक बंगला, आणि मध्ये मध्ये मग दौरे पडतात, टकल्याला बी एक बंगला घेऊन देईल.
<laughs>
आई शपथ. तर लय मज्जा येते आमची. असं आहे बघा, थोडीशी कॉमेडी. इकडं आल्यावर मन मोकळे हसते, मन मोकळं भारी वाटतं नाही का. बघा मला मेकअप करायला सुद्धा, मेकअप सोडा, डोकं विचारायला सुद्धा टाईम नाही. मी येडेवाकडे केस बांधले न तशी हिंडते बाहेर निघल्यापासून सारखी. तिकडं गेली, तिकडून आली, तिकडं फोटो घेतली, इकडं आली, आता इकडून इकडं हिंडा आणि तिकडून तिकडं आता पोराला घ्यायचं. सांगा कुठं कुठं धावू.
ती नाही का गाणं, मैं ऐसे चलो स्वप्न के शहर में, एक मिलती है परियों के भेस में.
वा, आदिती ताईला बी भारी गाणी येतात बरं का मित्रांनो. हम किसी से कम नहीं, हम तो ऐसे है भैया.
ती नाही.
चला आपण इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढू. ठेवते मित्रांनो, बोलू थोड्या वेळाने. आली घरी, <clears throat> डायरेक्ट मयंकलाच घेऊन आली आता शाळेतून. तर हा फोटो आहे ना, आता मी व्यवस्थित ते हेलिकॉप्टर आला बाबा. वास्तू दिशा काय म्हणतात त्याला, म्हणजे असते ना वास्तुशास्त्रामध्ये कोणती दिशा फोटो लावायला योग्य, ते बघूनच फोटो लावणार दिशेला त्या. तर आता आली मी डायरेक्ट मयंकलाच घेऊन आली. सारखी अशी धावपळ असते बघा. आज मन असं एकदम व्यवस्थित काय म्हणते, मन भरून गप्पा मारल्या <laughs> आदिती ताईसोबत. बिचारी लय चांगली आहे, लय म्हणजे एवढी एवढी की नुसती मैत्रीणच नाही, नुसती बहीणच नाही, तर एक आईचं सुद्धा प्रेम देते. आणि आदिती ताईची आई पण खूप जीव लावतात. खूप चांगले, असे चांगले लोक नशिबाने भेटतात, सांभाळून ठेवलेत मी. ते लोकांनी ते बी तोडण्याचा प्रयत्न केला माहिती आहे का. म्हणजे भरपूर यार, भरपूर जुन्या गोष्टी आठवल्या ना, मला असं वाटतं की किती लोकं माझ्या मागं लागले होते विनाकारण, काही कारण नसताना. तिच्यावर बी आरोप लावले, माझ्यावर बी काय काय आरोप लावले होते बाबा, भयंकर आरोप लावले होते, पण सत्यता काहीच नाही.
माझ्यावर तर असले भयंकर आरोप लावले, कुठं वॉशिंग मशीन नेली, कुठं पन्नास लाख रुपये नेले, कुठं सोनं नाणं नेलं, आणि ते बी भिकारचोट लोकांसाठी, ज्यांचे पन्नास लाख रुपये स्वप्नात बी पाहायची अवकातसुद्धा नाही, अशा लोकांचे मी पन्नास लाख नेले म्हणून माझ्यावर आरोप लावले होते, सोनं नाणं नेलं, जेव्हा की मीच सोनं नाणं करून दिलं. बापरे, ते सगळे दिवस आठवले नसलं भयंकर वाटतं ना बस. कधी कुठेही वॉशिंग मशीन, कुठेही सोनं नाणं, कुठेही ते पन्नास लाख रुपये. आता वर्षभरात तर काढलेच असते ना, आणले असते तर एखादा बंगला बिंगला घेतला असता. <laughs> बंगल्याचे स्वप्न भारी होते पण. तर चला, काही काय असो ना, चांगल्या नात्याला नजर लागते म्हणून मी काही चांगल्या गोष्टी आता एवढ्या दाखवत नाही, सांगत नाही. तर असेच राहू, आमच्या नात्याला कोणाची नजर नको लागो. लोक लय कोणाचं चांगलं चाललं असेल ना तर वाईट चितणारे लई आहेत. कदाचित एखादा असतो माझ्यासारखं कोणाचं चांगलं व्हावं चितणारा. आपण दुसऱ्याचं चांगलं चितलं ना आपलं आपोआप चांगलं होतं. हे मी चांगला अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं अजिबात कोणासाठी आपल्या मनामध्ये वाईट नाही येऊ द्यायचं. तर चला, घरातले कामं पडले होते, जावं म्हणलं तिकडं, ते फोन लावले पण फोनच उचलले नाही, बिझी असतील ते, त्यामुळे असं कसं डायरेक्ट जायचं ना, त्याच्यामुळे मग नाही गेली, नाहीतर जाऊन आली असती आतापर्यंत. आता घरातले कामं पडलेत, कामं आवरते आणि मग काय, मग परत आता बघू रेसिपीचं ते दाखवायचं आहे काहीतरी, बघते. चला करा कंटिन्यू. तर कसं आहे, एखाद्याला दिलेला शब्द पाळता येत नसेल ना तर खूप वाईट वाटतं बरं का. आज मला प्रमोशन करायचं होतं कोणत्या हालतीमध्ये, आज मी प्रॉमिस केला होता, पण आज पण शक्य झालं नाही. एवढी धावपळ झाली ना माझ्या मग काय सांगू, मला काहीसुद्धा उमजणं झालं, एवढी धावपळ. बारा वाजले आता व्हिडिओ काढते बघा. लाईव्ह झाली, कामं आवरले, संध्याकाळी दिवाबत्ती केली, कामं आवरले, जेवण केलं, मग लाईव्ह आली, म्हणजे मयंक जेवला, मग मी लाईव्ह आली, नंतर मी आत्ता जेवली. आणि जोपर्यंत मी झोपत नाही ना, हा बी झोपत नाही, याचा बी पार वैताग आला. याला सांगा काहीतरी, लपू नको आता, चल चल तिकडं.
चल चल.
तर अशी गंमत व्हायला लागली बघा माझी. एक मिनिट, इकडं आहे ना मी ह्या मंदिराचं रोज ला लाईट लावीन लावीन म्हणते आणि लावतच नाही बघा. आज लावून ठेवते, आज लाईटच लावून ठेवते मंदिराचं.
कशाला ना? का बरं?
हे बघा आता बघा कसलं भारी दिसतंय. चले,
नको ना, लाईट बिल जास्त येतं.
अरे राहू दे, देवांना अंधारात नसतं ठेवायचं. चल
पण लाईट बिल तर जास्त येतं.
येऊ दे, तुला काय करायचंय, तुला भरायचंय का लाईट बिल? कसलं भारी दिसते राव. घरात कपडे वाळत टाकलेत मी, काय करता आता, आमचे कपडेच वाळत नाही तर. तर बघा असली धावपळ चालू आहे माझी. ते प्रमोशनचं काम काही आज पण झालं नाही आणि दिवसभर असली धावपळ झाली. उद्या पण आता मला उद्या जायचं शिवाजीनगरला. आता कुठं कुठं काय काय धावपळ करावा. उद्या पण लई काम आहेत. परत परवा मला लई लांब जायचे, मग तिकडून आल्यावर एक दिवस आराम, परत दुसऱ्या ठिकाणी जायचं. असली धावपळ आहे बघा. तर धावपळ करू करू अजून धावपळ वाढायला लागली, पण कमी काय होईना.
तर चला मग आता मी लाईव्ह वगैरे घेतली, आता काही नाही, आता झोपतो. मयंक झोपला बघा, झोपतच नाही. बारा वाजू नाही तर तेरा वाजू दे, झोपतच नाही.
तेरा कुठं वाजता का?
तेरा म्हणजे एक आहे ना मित्रांनो. अरे नाईट क्रीम राहिली, लक्षातच नाही. आता बघा मला अजून व्हिडिओ एडिट करायचा,
पंधरा म्हणजे किती? पंधरा म्हणजे तीन.
<clears throat> मला अजून व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ उद्याच्या टायमिंगवर लावायचा, कारण उद्याचं काम आजच करून ठेवलं ना, भले ते सकाळी लेट उठणं का होईना, पण उद्याचं काम आजच करून ठेवा, कारण वेळेवर असली घाई होते ना परत की काय सांगू. आता नाईट क्रीम लावते मस्त, व्हिडिओ वगैरे एडिट करते, याला झोपवते पहिले आणि मग काम आवरते. याला झोपवता झोपवता कधी मला झोप लागते तर मलाच कळत नाही, असं व्हायला लागलं दोन तीन दोन अरे <laughs> म्हणजे तू झोपल्यावर रे, मी बी काय बोलते काय माहिती.
अरे झोपल्यावर कोण काम आवरतं ग? कशाचे काम का आवरशील?
तर हा झोपल्याशिवाय म्हणजे मी झोपल्याशिवाय याला झोप लागत नाही आणि हा झोपला की मला आपोआप झोप लागते, असं व्हायला लागलं आहे.
मला वाटलं मी झोपल्याशिवाय तुला झोप लागत नाही.
तर चला मी मम्मी पप्पाचा फोटो कुठं लावला आणलेला दाखवते सध्यापुरतं, मग नंतर वास्तू दिशा बघून मग लावेल मी. बघा इथं लावलाय, कसं दिसतंय सांगा मला. हा माझ्या मम्मी पप्पाचा फोटो आहे. आता मी हार आणीन छान, तिथं हार लटकवायसाठी पण छान त्यांनी फ्रेमला करून दिलेला आहे. तर कॅरी बॅगमध्येच आहे सध्या फ्रेम, तशीच ठेवली लावलेली आहे, छान दिसते ना. तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये. चला झोपतो आता आम्ही. ए झोप रे झोप. चला आता लावली छान नाईट क्रीम आणि आता झोपते. तर मी किती वेळेस सांगितलं यार, मी आजीबद्दल किती वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी मला तेच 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 प्रश्न येत आहेत की आजी कुठे आहे, आजी कुठे आहे, आजीला तुझ्याकडे का नाही आणत. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलं बघा. तर मी काय करते आता लवकरच माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर ना स्टोरी आपली सांगायला सुरुवात करते, म्हणजे सगळ्यांचे जे डाऊट आहेत ते सगळे क्लिअर होतील. कारण एवढं सांगून पण मला सारखं सारखं एकच एक प्रश्न की आजी कुठे आहे, आजीशी बोलत नाही का, आजीकडे जात नाही का, आजी तुझ्याकडे नाही का, आजी आहे तर दाखव, असं म्हणजे बरेच कमेंट्स येतात.
मम्मा, रोज एक व्हिडिओ टाकायचा.
तर मी स्पष्टीकरणासहित तुम्हाला एक न एक स्पष्टीकरणासहित आहे ना, माय लाईफ मयंक हा यूट्यूब चॅनल आहे, माझाच यूट्यूब चॅनल आहे दुसरा, तर तिकडे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यावर मी प्रत्येक तुमच्या बारीक बारीक प्रश्नाचे उत्तर देईल, ठीक आहे. कारण त्याच्यावर मी माझी स्टोरी तशीही सांगत आहे, जसं पॉडकास्टमध्ये सांगितली, पॉडकास्टमध्ये एकदम शॉर्टकटमध्ये सांगितली, कारण तेवढा टाईम नसतो, तरी बराच लंबा व्हिडिओ झाला. त्यानंतर मी माझ्या चॅनलवर डीपमध्ये एक आणि एक बारीक बारीक गोष्ट सांगू शकते एका एका पार्टमध्ये, तर मी तसं करेल, ठीक आहे. पण तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हाच तुम्हाला ते कळेल माझी स्टोरी. बाकी अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता, पण एकच एक प्रश्न दहा वेळेस विचारू नका, उत्तर दिल्यानंतरही विचारू नका असं म्हणते, ठीक आहे. तर चला <clears throat> असा गेला आजचा दिवस. आज पण दिवस बिझीच गेला, उद्याही दिवस बिझीच आहे, परवाही बिझीच आहे, मग बिझीच आहे सोमवारपर्यंत कंटिन्यू नॉनस्टॉप, मंगळवारपर्यंत तरी खूप बिझी आहे मी. तर चला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग bye bye, good night, sweet dream, take care. मस्त राहा, स्वस्थ राहा आणि काळजी घ्या. Bye bye.